यानंतर ओमकार हनुमान वाघमारे, उपस्थिती मंत्री, राज्य.
मी
मी ओमकार हनुमान वाघमारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानप्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी ओमकार हनुमान वाघमारे बाल मंत्रिमंडळ मंडळात विद्यालयाचा राज्य उपस्थिती मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेल. विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्यनिर्वाह करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचवेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
ए शिवम, फोटो राहिला.